सिडकोने प्रकल्पग्रस्त गावांच्या शेकडो एकर गुरचरण जमिनी फुकटात लाटल्या, महेंद्र शेठ घरत. गावगावच्या मैदानांचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असल्याचे महेंद्र शेठ घरत यांचे मत. सिडकोच्या उरावर बसून मी शेलघर या माझ्या गावासाठी मैदान मिळवून दाखविले. वर्षानुवर्ष आम्ही गुण्यागोविंदाने गावच्या मैदानात क्रिकेट खेळत होतो, हे सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यावेळी पटवून दिले होते. त्यामुळेच परिसरात सुसज्ज मैदान म्हणून शेलघरच्या मैदानाची आज ख्याती आहे. गव्हाण, कोपर, मोरावे तसेच परिसरातील अनेक गावांना मी स्वतः आमदार खासदार नसतानाही मैदाने मिळवून दिली आहेत. आज उलवे नोड विकसित होत आहे, पण परिसरातील भूमिपुत्रांच्या अनेक गावांना पुरेसे पाणी मिळत नाही, ही शोकांतिका आहे. अनेक गावांच्या शेकडो एकर गुरचरण जमिनी सिडकोने फुकटात लाटल्या. त्यामुळे उरण पनवेलचे आमदार नेमके करतात काय? त्यांना गावगावच्या मैदानांचा, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर वाटत नाही का, असा सवाल आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी उलवे नोड प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसच्या लिलावप्रसंगी शेलघर येथील दिवंगत जोमानारायण घरत समाज मंदिरात विचारला. तेव्हा टाळ्यांच्या कडकडाटात महेंद्र शेठ घरत यांनी सत्य परिस्थिती मांडल्यानंतर उपस्थित तरुणांनी साथ दिली. नवी मुंबई विमानतळ बाधितांचे पुनर्वसन व्यवस्थित झाले नाही. तेथील रस्ते हे गल्लीबोलासारखे आहेत. प्रकल्पग्रस्त गावातील तरुण पूर्वी गावाशेजारील मोकळ्या मैदानात विनासायास विविध खेळांचा आनंद घेत होते, परंतु विमानतळ बाधित स्थलांतरित गावांना सिडकोने मैदानेच दिली नाहीत, ही शोकांतिका आहे. सिडकोने केलेली गंभीर चूक आहे, असेही यावेळी महेंद्र शेठ घरत म्हणाले. रविवारी दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते उलवे प्रीमियर लीग दोन हजार सव्वीसची लिलाव प्रक्रियेचे उद्घाटन झाले. त्यावेळी गव्हाणचे उपसरपंच सचिन घरत, सुधीर ठाकूर आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.